दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
रेकॉर्डवरील सराईत आंतरजिल्हा तीन गुन्हेगार जेरबंद करून त्यांच्याकडून चार जबरी चोरीचे आणि तीन वाहन चोरी तसंच एक आर्म ऍक्ट असे एकूण आठ गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये सोलापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आलंय. दोन देशी बनावटीचे पिस्तूल, तीन जिवंत काडतुसं, अठ्ठावन्न ग्राम वजनाचे सोन्याच्या दागिन्यासह यावेळी दोन कार, तीन मोटारसायकल, तीन मोबाईल फोन असा एकूण बारा लाख पाच हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल या कारवाईमध्ये हस्तगत करण्यात आला. यामध्ये चैतन्य उर्फ भैया पांडुरंग शेळके, वय तेवीस वर्ष, राहणार भोत्रा, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, करण शिवाजी भोसले, वय बावीस वर्ष, राहणार खांडवी, तालुका बार्शी, तसंच मारुती नागनाथ माने, राहणार सुकटा, तालुका भूम, जिल्हा धाराशिव या आरोपींना ताब्यात घेण्यात आलं आहे. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या हस्ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, सोलापूर ग्रामीणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने, पोलीस सब इन्स्पेक्टर ख्वाजा मुजावर, तसंच पोलीस हवालदार धनाजी गाडे, मोहन मनसावले, सागर ढोरे पाटील, अक्षय डोंगरे, समीर शेख यांचा या यशस्वी कारवाईमुळे विशेष सन्मान यावेळी करण्यात आला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.